छत्रपती संभाजी महाराज चौकातून महिलांचा पारंपरिक वेशभूषेतून दुचाकीसह शिवशोभा यात्रेने सोलापूरकरांचे वेधले लक्ष. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांच्या संकल्पनेतून रविवारी दुपारी 3 वाजता शिवयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती संभाजी महाराज चौकात पारंपरिक वेशभूषेत महिला दुचाकीसह शोभायात्रेत सहभागी होण्यासाठी जमल्या. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने महिलांना भगवे फेटे बांधण्यात आले. यावेळी छत्रपती संभाजी महाराज चौक येथील संभाजी महाराजांचे पूजन करून शिवयात्रेस सुरुवात करण्यात आली. ही यात्रा छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक, नवी पेठ, राजवाडे चौक, चौपाड मार्गे डाळिंबी आड शिंदे चौकपर्यंत काढण्यात आली. शिवजयंतीनिमित्त महिलांची पारंपरिक वेशभूषेत आणि भगवे फेटे परिधान करून बाईक रॅली पहिल्यांदाच निघाल्याने बग्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. शोभायात्रा शिंदे चौक येथे समाप्त झाल्यानंतर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या शिवमूर्तीची आरती महिलांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी महिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष केला. यंदाच्या वर्षी शिवजयंतीनिमित्त पहिल्यांदाच अशी शोभायात्रा निघाल्याने महिलांनी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांचे आभार मानले आणि प्रत्येक वर्षी अशी शोभायात्रा काढण्यात यावी अशी इच्छा व्यक्त केली. शोभायात्रेचे पहिलेच वर्ष असून महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्याने उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी सर्वांचे आभार मानले. शिवशोभायात्रेत शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने बंदोबस्तासाठी असलेल्या महिला पोलिसांचा देखील फेटा बांधून सन्मान केला. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे, राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, लहू गायकवाड, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, बाळासाहेब पुणेकर, सचिन स्वामी, जल्पेश घुले, देवीदास घुले, बसवराज कोळी, तुषार गायकवाड, कृष्णा बुरुळे, सोमनाथ बनसोडे, राहुल मुद्दे, सिद्धाराम पाटील, मनीष अलकुंटे, शुभम अलकुंटे यांच्यासह शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सोलापूरकर पण या पाळणा सोहळा असेल, कुस्ती असेल, तिकडे सामील होत असतात. यंदाच्या वर्षी पाळणा सोहळा अजून मोठ्या प्रमाणावर व्हावा, त्याची वातावरण निर्मिती व्हावी, महिलांनी यावं, पुढाकार घ्यावं आणि हा महिलांचाच उत्सव आहे. जय जिजाऊ, आपण प्रत्येक घरात जिजाऊ तयार व्हावं या हेतूनेच हे कार्यक्रम करत असतो. आणि त्यानिमित्ताने यंदाच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने ठरवण्यात आलं की आपण महिलांची शिवशोभा यात्रा काढू यंदाच्या वर्षी. आणि महिला एवढ्या उत्साहाने, मोठ्या उत्साहात सामील होत आहेत.